मराठी मनोरंजन विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी दीपा मेहता यांचं दुःखद निधन झालं आहे. निधनाचे कारण अजूनही समोर आले नाही. दीपा मेहता ह्या एक फॅशन डिझायनर होत्या. दीपा मेहता आणि महेश मांजरेकर यांना सत्या व अश्वमी अशी दोन अपत्ये होती. दीपा मेहता आणि महेश मांजरेकर यांचा काही कारणाने घटस्फोट झाला होता. त्यामुळे दीपा मेहता आपल्या मुलांबरोबरच राहत होते. तर महेश मांजरेकर यांनी मेधा मांजरेकर यांच्याबरोबर लग्नगाठ बांधली आहे. महेश मांजरेकर आणि मेधा मांजरेकर यांना सई नावाची एकुलती एक मुलगी देखील आहे. घटस्फोटानंतरही महेश मांजरेकर यांचं अश्वमी आणि सत्या या आपल्या दोन्ही मुलांबरोबर चांगलं बॉन्डिंग होतं. तर मंडळी, आपल्या चॅनेलच्या परिवारातर्फे महेश मांजरेकर यांच्या पहिल्या पत्नी दीपा मेहता यांना भावपूर्ण श्रद्धांजली.